नमस्कार, Avani foodsमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण करणार आहोत घरच्या घरी एक कप मक्याच्या पिठापासून अगदी बाहेर मिळतात त्यापेक्षा देखील चांगले आणि चटपटीत असे नाचोज. शिवाय अगदी कमी खर्चामध्ये भरपूर हे नाचोज तयार होतात आणि आपल्या घरात जर लहान मुलं असतील तर अशा पद्धतीने हे नाचोज तुम्ही जर केले तर ते विकतचे नाचोज अजिबात खाणार नाहीत. अगदी साधी सोपी कृती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नाचोज करण्यासाठी इथं आपण एक कप मक्याचं पीठ घेतलेलं आहे. हे मी दळून आणलेले आहे, तुम्ही विकतचं मक्याचं पीठ वापरलं तरी देखील चालेल. आता जितकं आपण पीठ घेतले तेवढंच आपल्याला पाणी लागणार आहे. त्यानंतर पिठाला बाइंडिंग छान यावं यासाठी आपण इथं चार चमचे मैद्याचा वापर करायचा आहे. त्याचबरोबर नाचोज चटपटीत होण्यासाठी इथं दोन मॅगी मसाल्याचे पॅकेट घेतलेले आहेत, त्यामुळे अगदी फ्लेवरफुल असे आपले नाचोज तयार होतात. त्यानंतर घ्यायचं आहे आपल्याला चवीनुसार मीठ. त्यानंतर आपण घेतलेला आहे अर्धा चमचा इतका चाट मसाला, एक चमचा भरून इथं लाल मिरची पावडर घेतलेली आहे आणि एक पिंचच आपल्याला बेकिंग सोडा घ्यायचा आहे. आणि त्याचबरोबर दोन ते तीन चमचे इथं आपण साधं खाण्याचं तेल घेतलेलं आहे, जे पीठ मळताना आपल्याला त्याचा वापर करायचा आहे. त्याचबरोबर नाचोस तळण्यासाठी इथं मी कढईमध्ये तेल पण घेतलेलं आहे. आता नेक्स्ट प्रोसेस करूया. आता एक पॅन गरम करायला ठेवलं आहे मध्यम आचेवरती आणि आपण जे एक कप पिठासाठी एक कप पाणी घेतलं होतं ते पाणी आपल्याला गरम करायला घ्यायचं आहे. ते पाणी गरम क झालं की त्यामध्ये लगेच आपण जो एक चमचाभर मीठ घेतलं होतं ते या पाण्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि अगदी चिमूटभरच सोडा या पाण्यामध्ये आपल्याला घालायचा आहे. सोडा घातल्यामुळे आपले जे नाचोज आहेत ते हलके होतात, पण जर सोडा जास्त झाला तर नाचोजचा रंग बदलण्याची देखील शक्यता आहे आणि चवीमध्ये सुद्धा बदल होतो. तर आता हे सगळं मिश्रण आपल्याला एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी पाच मिनिटांनंतरच तुम्ही इथं बघू शकता पाण्याला छान उकळी आली की आपण जे घेतलेलं मक्याचं पीठ आहे ते थोडं थोडं करून या मिश्रणामध्ये मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून हे सगळं मिश्रण आपलं एकजीव होईल आणि याला छान अशी वाफ मिळेल. इथं बघू शकता आता हे सगळं मिक्स झाल्यानंतर मी गॅस बंद केला आणि हे मिश्रण आता साधारणपणे वाफवायसाठी पंधरा मिनिट मी असंच याच्यावरती झाकण ठेवून घेतलं. दणदणीत वाफ कोंडली गेलेली आहे आतमध्ये आणि जशी आपण मोदकाची उकड काढतो त्या पद्धतीनेच आपण या पिठाची उकड काढून घेतलेली आहे. झाकण काढल्यानंतर बघा अगदी मऊसूत आपल्याला हे पीठ तयार मिळालेलं आहे. आता हे पीठ मळण्यासाठी आपण एका परातीमध्ये घेऊया. परातीमध्ये काढून घेतल्यानंतर आपण जो बाजूला मैदा घेतला होता चार चमचे, तो थोडा थोडा करून या पिठामध्ये आपल्याला छान असा मळून घ्यायचा आहे. फक्त हे पीठ मळत असताना एकच गोष्ट लक्षात घ्यायची आहे की अगदी पीठ एकजीव आपल्याला मळून घ्यायचं आहे, जेणेकरून मैद्याचा जो पांढरेपणा आहे तो या पिठावरती वेगळा दिसला नाही पाहिजे. अगदी एकसारखं मऊसूत याला छान मळून घ्यायचं आहे आणि मधून मधून आपण थोडासा तेलाचा वापर करून हे पीठ चांगलं आपल्याला मळून घ्यायचं आहे. घेतलेल्या साहित्याचं अगदी प्रमाण परफेक्ट असेल तर हे पीठ फार पातळ किंवा फार घट्ट होत नाही. अगदी मऊसूत असं हे पीठ छान मळलं गेलं आहे बघा.
अगदी परफेक्ट हे साहित्याचं प्रमाण आहे, याचा जरूर वापर करून अशा पद्धतीने हे करून बघा. आता नाचोसाठी परफेक्ट कन्सिस्टन्सीचं पीठ मळून झालं आहे. आता पोळपाट लाटण्याला थोडंसं तेलाचा हात लावून घ्यायचा आहे, जेणेकरून आपलं जे पीठ आहे ते पोळी लाटल्यानंतर पोळपाट लाटण्याला चिटकणार नाही आणि व्यवस्थित आपल्याला पातळ अशी याची पोळी लाटून घेता येईल. सोबतच मी इथं काठी चमचा देखील घेतलेला आहे, तर कशासाठी ते मी तुम्हाला पुढं सांगते. आता जितकी शक्य आहे तेवढी आपल्याला ह्याची पातळ पोळी लाटून घ्यायची आहे आणि जर पिठाची उकड चांगली बसलेली असेल तर पोळी कुठेही चिटकत नाही. पातळ पोळी लाटून झाल्यानंतर चारही कडा अशा कट करून घ्यायच्यात एकसारख्या आणि अशा पद्धतीने चौकोनी चौकोनी आकार क-, करून घेतले मी या पोळीला आणि नंतर मध्यभागी असे त्रिकोणी कट करून घेतले. आता हे नाचोज तेलामध्ये तळल्यानंतर कुरकुरीत व्हावे आणि फुगू नयेत यासाठी आपण इथं काठी चमच्यानी या नाचोजवरती ब्रिक करून घेणार आहोत. मस्त हे नाचोज आपले बघा तयार झालेले आहेत. अगदी सहज अलगद या पोळपाटावरून मला साईडला घेता आले. बाजूलाच आपण तेल पण गरम करायला ठेवलेले आहे. मी रेसिपी करताना फारशी भांडी काढत नाही. मी त्या ज्या परातीत पीठ मळलं होतं त्याच परातीत मी हे नाचोज काढून घेतले. बाजूला आपलं तेल देखील गरम होतच आहे, तोपर्यंत आपण राहिलेल्या कणकेचे देखील आपण असे नाचोज मस्त व्यवस्थित लाटून कट करून ठेवूयात, जेणेकरून साधारणपणे दोन ते तीन पोळ्या आपल्या या एवढ्या पिठामध्ये तयार होतात आणि याची भरपूर असे पातळ नाचोज तयार होतात. आणि शिवाय घरी केलेले नाचोज अगदी आपल्या डोळ्यासमोर तयार झालेले असतात आणि शिवाय यामध्ये कोणत्याही प्रिझर्वेटिव्हचा वापर केलेला नसतो. आता आपल्याला तेल देखील मध्यमच गरम करायचं आहे, जास्त गरम करायचं नाही आहे. मध्यम गरम झालं आहे का नाही हे कसं ओळखायचं, तर इथं साधारणपणे पिठाची थोडीशी गोळी तेलामध्ये टाकल्यानंतर अलगद वर आली, याचाच अर्थ हे प-, तेल जे आहे ते मध्यम गरम झालेलं आहे. आता आपल्याला याच टेम्परेचरवरती सगळे नाचोज तळून घ्यायचे आहेत. आपले नाचोज करून तयार झालेले आहेत सगळे. आता इथं आपण तेलात मावतील एवढेच हे नाचोज सोडून घेणार आहोत. अगदी नाचोज सोडल्यानंतर गॅस अगदी एक एखादा मिनिटभर आपण मोठा करायचा आहे आणि नाचोज एकदा का तेलामध्ये सेट होल व्हायला लागले की त्यानंतर मग आपण लगेचच गॅसची जी फ्लेम आहे ती आपण मध्यम करायची आहे. इथं बघू शकता जोपर्यंत नाचोज असे वर येत नाही तोपर्यंत आपण त्याला पलटवून घ्यायचं नाही. साधारणपणे तेलात तरंगायला सुरुवात झाली की आपण याला अलटपलट करून घ्यायचं आहे. साधारणपणे हे नाचोज दोन्ही साईडनी सोनेरी रंग होईपर्यंत आपल्याला छान असे तळून घ्यायचे आहेत. अतिशय कुरकुरीत हे तयार होतात, अगदी मस्त लागतात चवीला आणि घरी केलेले नाचोज तुम्ही मुलांना बिनधास्त खायला देऊ शकतात. यामध्ये कुठल्याही प्रिझर्वेटिव्हचा, रंगांचा वापर केलेला नसतो. अगदी घरी आपल्या डोळ्यादेखत हे तयार करतो आपण, त्यामुळे ते तितकेच हेल्दी देखील आहेत. अशाच पद्धतीने आपण दुसरी बॅच पण तळून घेऊया आणि सगळे नाचोज आपल्याला एकसारख्या रंगावरती आणि अगदी मध्यम आचेवरती असे मस्त छान तळून घ्यायचे आहेत सोनेरी रंगावरती, अतिशय कुरकुरीत असे राहतात. आता मी या नाचोजमध्ये मक्याच्या पिठाचा जसा वापर केला आहे तसा तुम्ही तांदळाच्या पिठाचा देखील करू शकता. मक्याचं पीठ असू दे किंवा तांदळाचं पीठ असू दे, दोन्ही देखील तितकेच पौष्टिक आहेत. अशा पद्धतीचे मस्त कुरकुरीत तुम्ही नाचोज करू शकतात. आणि त्यानंतर हे नाचोज तयार करून जर तुम्ही एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवलेत तर महिनाभर ही रेसिपी तुम्ही मुलांना खायला देऊ शकता. इतकी ती पौष्टिक रेसिपी आहे. याचा रंग बघा किती सुरेख आलेला आहे, मस्त कुरकुरीत असे हे तयार झालेले आहेत. मस्त ही रेसिपी आहे. आणि अशी चाळणी ठेवल्यामुळे त्यातलं तेल सगळं निथळून आलेलं आहे. त्याचा आवाज ऐका किती मस्त कुरकुरीत आहे ते.
तुम्हाला ह्या आवाजावरूनच लक्षात येईल.
आता नाचोस तळून झाले, त्यावरती मसाला घालण्याची वेळ आलेली आहे. अजिबात हे नाचोस तेलकट झालेले नाही. इथं ज्या चाळणीचा वापर केला आहे त्यातून ते तेल गळून गेलेलं आहे. आता याच चाळणीमध्ये मी हे नाचोस ठेवलेत आणि त्यावरती एक एक मसाले घालून घेणार आहे. चाळणीचे होल अगदी लहान आहेत, त्यामुळे मसाले बाहेर पडण्याची शक्यता नाही. त्यामुळं आता आपण सगळ्यात आधी मॅगी मसाला यावरती घालून घेतला. मॅगी मसाल्यामुळं काय होतं, नाचोस अगदी मस्त चटपटीत असे लागतात चवीला, अगदी विकतसारखे. त्याचबरोबर लाल मिरची पावडर घालून घ्यायची आहे. बॅडगीचं तिखट वापरलेलं आहे त्यामुळे ते फारसं तिखट नाही, पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखटाचं प्रमाण कमी अधिक करू शकता. साधारणपणे मी एक चमचाभर तिखटाचा वापर इथं केलेला आहे. नाचोज ज्यावेळेस आपण मीठ मसाला घालून घेऊ त्यावेळेस पुन्हा एकदा खालीवर एकसारखे करून घ्यायचे, जेणेकरून सगळ्या नाचोजला एकसारखा कलर पण येईल आणि तितकी चव देखील येईल. चवीनुसार आपण इथं मीठ घालून घ्यायचं आहे. आता सुरुवातीला लक्षात घ्या, आपण पीठ जेव्हा मळून घेतलं त्यामध्ये मीठ आहे, त्यामुळं अगदी थोडंसंच मिठाचा इथं आपल्याला वापर करायचा आहे. त्यानंतर आपण चाट मसाला देखील घालून घ्यायचा आहे. तुमच्याकडे चाट मसाला नसेल तर तुम्ही इथं आमचूर पावडरचा देखील वापर करू शकता. अगदी मस्त चटपटीत हे नाचोस तयार होतात. सगळे मसाले घालून झाल्यानंतर असे व्यवस्थित जेव्हा आपण मिक्स करतो तेव्हा अगदी एकसारख्या रंगाचे मस्त मसालेदार कोटिंग, तेवढेच चटपटीत टँगी फ्लेवरचे हे नाचोज आपले तयार झालेले आहेत खाण्यासाठी. हे तुम्ही सॉससोबत, चीज डीपसोबत देखील एन्जॉय करू शकता. अगदी तसेच देखील खाल्ले तरी मस्त लागतात. आजची जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपला चॅनल पाहत राहा. धन्यवाद.